जनजागृती प्रबोधन मंच चोपडी संचलित मूकबधीर निवासी शाळा सांगोला, जिल्हा सोलापूर या शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जिल्हा परिषदेच्या समोर कुटुंबासोबत उपोषणाला बसले आहेत. मुख्याध्यापिका व समाज कल्याण अधिकारी हे वेतन काढण्यासाठी टक्केवारी मागत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शाळेतील अकरा कायम कर्मचाऱ्यांपैकी चार जणांचे नऊ डिसेंबर दोन हजार वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंतचे नियमित वेतन मुख्याध्यापकांनी मुद्दामून अदा केलेले नाही. आम्हा पाच कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग रोखीचा फरक, सातव्या वेतन आयोगाचे पाच हप्ते व महागाई भत्ता फरक तसेच जानेवारी दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंतचा फरक मुख्याध्यापिकांनी मुद्दाम अदा केलेला नाही. शाळेत सेवाज्येष्ठ शिक्षक यांच्यामधून प्रभारी मुख्याध्यापकांची नियुक्ती करावी. वसंत बाबासाहेब पाटील यांची जुलै दोन हजार बाराची वार्षिक वेतनवाढ आणि ऑक्टोबर दोन हजार पंधरापासून वरिष्ठ वेतन श्रेणीचा फरक अदा करावा. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करावी. जून दोन हजार वीसपासून फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतचे नियमित वेतन अदा करावे, असे वसंत पाटील यांनी म्हटले. शाळेतील आकाश उत्तम पवार स्वयंपाकी याचा आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय बॅकडेटेड स चंचल पाटील यांच्या सहीचा खोटा आणि बनावट प्रशासकीय आदेश काढला आहे. हा आदेश तत्कालीन समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर आणि बांगर यांनी तयार केला आहे. डिसेंबर दोन हजार एकवीस ते आजपर्यंतचे वेतन उचलून शासकीय निधीचा अपहार करणाऱ्या संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. गेल्या सात वर्षांपासून मुद्दाम प्रलंबित ठेवण्यात आलेली आमची सर्व वैद्यकीय बिले अदा करावीत. जून दोन हजार दहापासून प्रशासकीय मान्यतेशिवाय बेकायदेशीरपणे वेतन उचलून शासकीय निधीचा अपहार करणाऱ्या शैलजा पाटील यांच्यावर कार्य कायदेशीर कार्यवाही करावी आदी मागण्यांसाठी वसंत पाटील, अनिल कांबळे, लक्ष्मण खरात, उमेश कोळेकर, दीपक गेजगे, शशिकांत गायकवाड हे सहकुटुंब बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसले आहेत.